नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक बारा हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये आलेली आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर सातशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बाराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.